नमस्कार मित्रांनो, safarbazarachi या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करत आहे मी कमलेश बंजाळ. मित्रांनो, आज आपण वाळकी, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर, नदीम शेठ यांच्या फार्मवर आलो आहोत आणि त्यांच्याकडे गिर गायचे टॉप कालवड तसेच गिर गाय उपलब्ध आहेत. पाहताय, अशा पद्धतीची गिर गाय खरेदी करायची असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. त्यांच्याकडे आज 9 ते 10 गिर गाय उपलब्ध आहेत. नदीम भाई, या कालवडीचं काय होईल?
त्याचे सांगायला 1,21,000 आहे.
1 लाख हा, दाताला कशी आहे?
21,000. चार दाते.
चार दात आहे का? काय होईल फायनल लिहायचं?
त्याचे 1.21 आहे सांगायला, 1.11ला द्यायची फायनल.
1,11,000ला फायनल होईल.
हा.
पाहता मित्रांनो, टॉप क्वालिटीची कालवड आहे. खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. पहिला रू आहे, शिवाय चार दात आहे. पाहताय, गिर गायचा गिर गाय ओळखायचं ज्याला जास्त माहिती आहे, अशा लोकांनी गिर गाय पहा आणि कमेंट करा क्वालिटी कसं काय गिर गायची.
एकदम शांत स्वभावाची.
पाहताय, अशा स्वरूपाची गाय खरेदी करायची असेल तर 1.25 लाख रुपये सांगून 1,11,000त फायनल होईल का?
हो, 1,11,000.
पाहता मित्रांनो, खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा आणि गाय खरेदी करा. पाहताय गायची क्वालिटी आणि गाय शांत स्वभावाची विशेष म्हणजे पहा.
एकदम शांत, कसं बसायचं तिच्या खाली.
पहा, अशी शांत स्वभावाची गाय आहे. खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि तुम्ही अशा पद्धतीची गाय खरेदी करा. नदीम भाई, आज किती आहेत आपल्याकडे?
आता 10 गाई आहे आपल्या.
10 गाई आहेत का?
हो.
चालेल मित्रांनो, खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून ही गाय खरेदी करा. काशीचा आकार पहा या गायचा. पहिलं रो गाई आहे मित्रांनो, ही 2 नंबरची गाय आहे. नदीम भाई, काय होईल हो हिचं?
तिचे 75 आहे सांगायला.
हा.
65ला फायनल द्यायची.
65,000त फायनल होईल.
हो.
दुधाची काय क्षमता राहील हिची?
ही 12 लिटर दूध दे.
12 लिटरची गॅरंटी देत आहे.
हो.
पाहता मित्रांनो गायची क्वालिटी आणि काशीचा आकार पाहून घ्या. 65,000 तुम्हाला ही गाय उपलब्ध आहे. किती वेताची नदीम भाई?
ही दुसऱ्या येताची.
दुसऱ्या वेताची का?
हो.
पाहताय मित्रांनो काशीचा आकार, सडांमधील अंतर. गायची क्वालिटी.
एकदम शांत स्वभावाची आहे.
पहा, 65,000 तुम्हाला हे 2 नंबरची गाय उपलब्ध आहे. खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा. पाहताय नदीमभाई यांच्याकडील गाय सुद्धा खूप शांत स्वभावाच्या असतात. तुम्हाला खरेदी करायचं असेल तर स्क्रीनवर नंबर दिलाय आपण, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून ही गाय खरेदी करू शकताय. ही 2 नंबरची गाय आहे. दुधाची गॅरंटी कशी म्हणजे?
12 लिटर.
वेलेनंतर?
हो.
आणि कच्ची घेतल्यानंतर सडाची आणि अंगाची गॅरंटी.
सडाची अंगाची गोष्ट.
पाहताय मित्रांनो, अशा स्वरूपाची गाय आहे. गायचं वशिंड पहा, गायची क्वालिटी पहा आणि मीडियम रेंजमध्ये किंमत आहे मित्रांनो. 65,000 तुम्हाला फायनल उपलब्ध होऊन जाईल.
हा, काय सांगितलं फायनल म्हणले हिचं?
65,000 फायनल.
65,000 फायनल. दुधाची क्षमता?
12 लिटर.
12 लिटरपर्यंत राहील.
हो.
पाहता मित्रांनो, अशा क्वालिटीची गाई आहे. खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा. नदीम भाई, गायचे काय होईल म्हणले? 65,000 फायनल किंमत होईल.
हो.
किती वेताची आहे?
ही तिसऱ्यांदा खाली होईल आता.
पाहता मित्रांनो, गायची क्वालिटी पहा, सडाचा अंतर पहा, काशीचा आकार पहा आणि गायचा स्वभाव पाहून घ्या.
आणि एकदम शांत स्वभावाची.
गिर गाई शांत स्वभावाची असणं खूप महत्वाचे आहे. पाहताय मित्रांनो, अशा स्वरूपाच्या गाई खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर नंबर दिलाय, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून अशा शांत स्वभावाच्या गाई खरेदी करायचं असेल तर नदीम भाई तसेच शाहरुख भाई यांचा नंबर आपण स्क्रीनवर दिलाय. पाहता मित्रांनो, गाईची क्वालिटी पाहता मित्रांनो, ही गाई खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. 3 नंबरची गाई आहे ही. बाई, या गाईचं काय सांगितलं नदीम भाई?
याचे 75 सांगितले, 70ला फायनल द्यायची.
70ला फायनल द्यायची.
फायनल. हो.
पाहता मित्रांनो, शांत स्वभावाची गाई आहे.
सहा दात बच्चा आहे.
70,000त फायनल ही गाय उपलब्ध आहे. पाहताय, गाईला कोणत्या साईडने बसा, गाई शांत स्वभावाची आहे. खरेदी करायचं असेल शांत स्वभावाची गाई तर नदीम भाई यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही गाई खरेदी करू शकता. किती होईल म्हणले फायनल?
याचे 70,000 रुपये final.
दुधाची क्षमता?
पहिला रूच आहे, 6 दात बच्चा आहे आता.
6 जाते का?
हो.
पाहता मित्रांनो, गाई खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. पाहता गायची क्वालिटी, मीडियम रेंजमधल्या गाई आहेत मित्रांनो. आणि तुम्हाला याच्यापेक्षा टॉप क्वालिटीचे पाहिजे असतील तर नदीम भाई यांच्याकडे 2 लाखापर्यंत गाई उपलब्ध असते. म्हणजे 40-45 हजारापासून 2 लाखापर्यंत अशा पद्धतीचे गाई उपलब्ध आहेत. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि अशा पद्धतीचे गाई खरेदी करा. आता ही 4 नंबरची गाय झाली मित्रांनो. तिचं काशीचा आकार पाहून घ्या, सडाचं अंतर पहा.
ही सोट करू, ही कुठं कर रे?
पाहता क्वालिटी मित्रांनो, ही 5 नंबरची कालवड आहे आणि पहिला रोच आहे. नदीम भाई, काय होईल हिचं?
हिचे सांगायला 75 आहे.
हा.
एकदम शांत स्वभावाची. 65ला फायनल देऊन टाकू.
75 फायनल. हा?
65,000ला.
65,000त मित्रांनो ही गाय तुम्हाला उपलब्ध आहे, फायनल 65,000त. आणि पाहताय, पहिला रो कालवड आहे, शांत स्वभावाची आहे, 2 दात आहे विशेष म्हणजे. आणि क्वालिटी पाहून घ्या, ज्याला गिर गायचा अनुभव आहे अशा लोकांसाठी खास गाई आहे. पाहताय, मीडियम रेंजमध्ये गाई उपलब्ध आहेत मित्रांनो. तुम्हाला यापेक्षा हाय क्वालिटी आणि मोठ्या मापाच्या गाई लागत असतील तर नदीम भाई यांच्याकडे उपलब्ध असतात. फार 2 लाखापर्यंत.
आणि प्युअर जातीचे बच्चा आहे, हा.
पाहताय क्वालिटी पहा, चेहऱ्याचा आकार पहा, शिंगाची क्वालिटी, कानाचं अंतर पहा, सडाचं अंतर पहा. आणि पहिल्या रो गाई आहे. खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा आणि गाई खरेदी करा.
पाहता मित्रांनो, ही 5 नंबरची कालवड आहे. कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. पहिल्यावरच कालवड आहे. काशीचं अंतर पहा. पाहता मित्रांनो, ही 6 नंबरची गाय आहे. गायची क्वालिटी पहा, काशीचा आकार पहा. नदीम भाई, काय होईल हो हिचं?
आज तिसरा दिवस आहे, आता 10 लिटर दूध निघतं हिला.
10 लिटर निघते?
हो.
10 लिटरची फुल गॅरंटी?
फुल गॅरंटी.
किमतीच कसं होईल?
किंमत त्याची 65,000 रुपये फायनल होईल.
65,000 फायनल.
हा.
पाहताय मित्रांनो, 65,000 तुम्हाला
सौद्याला बसले कमी जादा होते ना, 1000 2000 इकडे.
अशा काशीची गाई आणि ह्या क्वालिटीची गाई उपलब्ध आहे. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि गाई खरेदी करा. दुधाच्या मध्ये किती राहील? 10 लिटर?
हो, 10.
फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी.
चालेल मित्रांनो, काही खरेदी करायची असेल तर मालकांचा नंबर आपण स्क्रीनवर दिला आहे. काही अडचण आली तर चॅनलचा सुद्धा नंबर आपण दिलेला असतो. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून अशा पद्धतीचे काही खरेदी करू शकता आणि 100% खात्री तुम्हाला या गाईची मिळून जाईल. खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. आता वेलेली आहे ना?
हो, वेलेली.
खाली काय आहे?
गोर आहे खाली.
गोर आहे का? चालतंय. पाहता मित्रांनो, अशा क्वालिटीची गाई आहे. खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करून तुम्ही खरेदी करू शकता. मित्रांनो, आपल्या चॅनलला संपर्क करून जर आले तुम्ही गाय खरेदी करायसाठी तर जी किंमत सांगितली त्यात सुद्धा तुम्हाला 2 ते 3 हजारांनी नक्कीच आम्ही डिस्काउंट द्यायला लावू. पण चॅनलला कॉन्टॅक्ट केल्यानंतरच आम्ही मध्यस्थी घेतो, बरोबर?
हो.
नदीम भाई?
हो.
आणि 100% खात्री घेतो आपल्या चॅनल मार्फत आपण. मित्रांनो, तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता नदीम भाईला आणि तुम्हाला आपल्या चॅनल तर्फे जर आले तर 100% 2-3 हजारांनी डिस्काउंट मिळेल.
एकदम गॅरंटी सगळं.
नदीम भाई, किमतीच कसं म्हणले हिचं?
तिचे 70,000 रुपये सांगायला आहे. 61,000 फायनल घ्यायचे याचे.
61,000 फायनल. पाहता मित्रांनो, 61 कपिला गोर आहे या गायला.
हो. कपिला गोर आहे खाली हिचे. हा आणि गाय बी निलडी.
पाहताय गायची क्वालिटी आणि 61,000त गाय उपलब्ध आहे तुम्हाला. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. हे दर फक्त आपल्या चॅनलवर आहेत एवढे कमी, नाही तर गायचे दर असे वाढीव असतात मित्रांनो गिर गायचे. त्यामुळे गाय खरेदी करायचं असेल 12 लिटरची फुल गॅरंटी.
आता दूध आहे त्याला 12-13 लिटर दूध.
चार टायमाचं दुधाचं मोजमाप करून तुम्ही गाय खरेदी करू शकता.
हे बच्चा.
गाय वेलेली आहे विशेष म्हणजे आणि गायचे दुधाची पूर्णतः खात्री आहे. दुधाचं मोजमाप करून तुम्हाला गाय उपलब्ध आहे. गायचं वासरू पाहत आहे. पूर्ण काळा कपिला वळू जलमलेला आहे गायला.
कपिला गोर आहे हिच्या खाली. आता कोणती राहिली?
क्वालिटी पहा गाय. मित्रांनो, हे 8 नंबरची कालवड आहे.
उसको रंग.
कालवडीचं काय सांगितलं? वेगळाच कलर आहे ना?
हो, ही कलर भेटत नाही.
नाही ना?
नाही.
कांक्रेज मध्ये आहे का गिर?
नाही ना, गिर मध्ये प्युअर.
प्युअर गिर मध्ये. काय किंमत?
त्याचे सांगायला 30 आहे, 25,000 घ्यायचे final.
मित्रांनो, 25,000 तुम्हाला डबल कलर मध्ये गिर गाय उपलब्ध आहे. आणि क्वालिटी पहा मित्रांनो, कानाचा आकार पहा गायचा.
माथा पहा, डोळे पहा, शिंग पहा, गायचं शेप पहा आणि गायची क्वालिटी पहा. तुम्हाला कालवड खरेदी करायची असेल तर आदत आहे ना?
हो, आदत आहे, आदत.
चालतंय मित्रांनो, खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. फायनल काय होईल म्हणजे?
फायनल देऊन टाकू 21 पर्यंत, चांगला पाळणारा असला तर.
21 हजारात मित्रांनो तुम्हाला ही कालवड उपलब्ध आहे. आदत कालवड आहे विशेष म्हणजे. खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. बाई, या गाईचं काय सांगितलं?
याचे सांगायला 91,000 आहे.
91,000 आहे का?
हा, 81,000ला फायनल द्यायची.
पाहताय मित्रांनो ही गायची क्वालिटी.
आता राती वेलेली आहे.
आता ताजी वेलेली. काय आहे खाली?
गोर आहे खाली.
खाली गोर आहे का? पाहताय मित्रांनो, काशीचा आकार पाहून घ्या प्रथमतः गायचा.
हो. हो, ओरिजिनल आहे.
दुधाची क्षमता काय राहण्याची?
हिची 14 लिटरची.
14 लिटरची. पाहताय मित्रांनो, गायची क्वालिटी पहा.
हो.
आणि तुम्हाला अशा पद्धतीचे गाय खरेदी करायची असेल तर नदीम भाई तसंच शाहरुख भाई यांचा नंबर आपण दिलेला आहे.
आणि एकदम शांत स्वभाव.
डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून ही गाय खरेदी करू शकता.
पिछे
नदीम भाई, ही 10 नंबरची गाय काय सांगितलं हिचं?
हिचे सांगायला 61 आहे, 51ला फायनल द्यायची.
पाहता मित्रांनो, 51,000त ही गाय उपलब्ध आहे. कच्ची आहे ना? किती दिवस आहे?
त्याला 15 दिवस बाकी.
15 दिवस बाकी आहे मित्रांनो. 51,000 तुम्हाला ही गाय आहे आणि टॉप क्वालिटीची दिसते. पहा, गिरमध्ये आहे. अशी क्वालिटी घ्यायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. मीडियम रेंजमध्ये तुम्हाला या गाई उपलब्ध आहेत आज. पाहताय, 51,000 फायनल आहे आणि 15 दिवस बाकी आहे गाईला. खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. दूध किती देऊ शकते?
ही 10च्या पुढे दूध देईल.
10च्या पुढे देईल ना?
हो.
पाहताय मित्रांनो, खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून ही गाय खरेदी करा.
इकडंच बांधू त्याला आता.
हा, बांधा.